बाबासाहेबांचा भव्य दिव्य असा पुतळा आहे. त्या पुतळ्याच्या समोर संविधानाचं पुस्तकही आहे, संविधानाची प्रती आहे आणि कोणी एका व्यक्तीने अशा पद्धतीनं काल या संबंधामध्ये त्यांनी ते काच फोडून त्या संविधानाचा आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याचा अपमान केलेला आहे. त्यामुळे आंबेडकर अनुयायी संपूर्ण जिल्ह्यामध्ये संतप्त आहे आणि प्रशासनाकडे माझी मागणी आहे की ताबडतोब त्याला जर पकडलेलं आहे पण त्याच्यावर कठोर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्या पाठीमागे कोण सूत्रधार आहेत का याची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे आणि अशा पद्धतीचे पुन्हा प्रकार होणार नाही याची खबरदारी प्रशासनाने घेणं अत्यंत आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्री आज दिल्लीमध्ये येणार आहेत, मी त्यांच्याशी भेट घेणार आहे आणि मी जिल्हा अधिकारी आणि त्या ठिकाणचे जे जिल्हा पोलीस प्रमुख आहे त्यांच्याशी बोलणार आहे. आणि अशा पद्धतीने झालेली घटना अत्यंत गंभीर आहे, परंतु आंबेडकर अनुयायांनी RPIच्या आंदोलनात.